Hello friends, welcome to Exam Study web platform. हे जे पाच ते दहा मिनिटाचं लेक्चर आहे हे फक्त आमचा जो कोर्स आहे M P S C C SAT booster course त्याच्या संदर्भात थोडक्यात एक इंट्रोडक्शन म्हणून आम्ही एक्सप्लेन करणार आहे की काय या कोर्समध्ये इन्क्लुडेड आहे. तसं एकतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता आम्ही सेमिनार आयोजित केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही याच, परंतु तुम्हाला बेसिकली हा कोर्स कशा संदर्भात ते सांगण्यासाठी हे थोडक्यात लेक्चर देणार आहे. तर हा कोर्स आयोजन करण्याचं सध्याचं जे आमचं एम आहे ते हे आहे की सी सॅटच्या संदर्भात स विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याचशा काहीतरी चुकीच्या समजुती आहेत. ओके, बऱ्याचशा स्टुडंटमध्ये त्यांची ॲबिलिटी असून पण एक फिअर आहे. ओके, त्याच्यानंतर बऱ्याचशा स्टुडंट की ज्यांचे ज्यांच्या प्रिलिम्स ते एकदा प्रिलिम्स दिल्या, दोनदा प्रिलिम्स दिल्या, परंतु काही काठावर त्यांच्या प्रिलिम्स क्लिअर होतात. जसं की मागच्या वर्षी सपोज वन नाईन्टी एट जर कट ऑफ आहे तर बहुतांश तुम्ही स्टुडंट बघितलं तर वन नाईन्टी वन नाईन्टी फाईव्हच्या आसपास स्टुडंट्स आहेत. तर ह्या कोर्सच्या माध्यमातून आमचा असा प्रयत्न आहे की वीस तीस मार्काचा का असेना स्टुडंट्सला पुश द्यायचा. ओके, ज्यांची प्रिलिम क्लिअर होत नाही त्यांची प्रिलिम काही शंभर मार्कांनी किंवा पन्नास मार्कांनी क्लिअर होत नसते. म्हणजे ज्यांच्या प्रिलिम अगदी एकशे अठ्ठ्याण्णव कट ऑफ आहे, ज्यांना शंभर एकशे वीसच मार्क आहे, त्यांना माहितीच की आपला अभ्यासच कमी आहे. परंतु सगळा अभ्यास करूनही, सगळे पॅसेजेस सोडून किंवा वेगवेगळ्या टेस्ट सिरीज सोडून सुद्धा जर मार्क येत नसतील तर कुठेतरी आपल्या बेसिक विकनेसेस आहेत आणि त्या विकनेसेसवर आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. तर हा कोर्स काय, तर ज्या एम पी एस सीमध्ये जे ऐंशी प्रश्न येतात त्यातले एक डेसिजन मेकिंग जर सोडलं, जे की बहुतांश लोकांना येतच, तर उरलेले पंच्याहत्तर प्रश्न जे आहेत त्याच्यावर तुम्हाला आम्ही मदत करण्याचा विचार करतोय. आता मदत करणं म्हणजे काय, आता एक्झामला दीड महिना बाकी आहे. ओके, सध्याचा टाइम काय आहे की तुमची एक कुठली तरी स्पेसिफिक स्ट्रॅटेजी असली पाहिजे. ओके, आता आपण नेहमी ऐकून असतो सी सॅटच्या संदर्भामध्ये की काहीतरी म्हणजे रेडीमेड कुठल्या तरी स्ट्रॅटेजीज आपल्याला भेटण्याचा हा ॲज अ स्टुडंट म्हणून प्रयत्न असतो. पण खरंच स्टू जे ॲप्टिट्यूडचा किंवा सी सॅटचा पेपर सोडताना तुम्हाला सगळ्यांना सारख्याच लागू होतील अशा कुठल्या स्ट्रॅटेजी आहेत का, तर आम्हाला असं वाटते नाही. ओके, तर वैयक्तिकली जर बोलायचं झालं तर मला last time one forty marks आहेत ॲप्टिट्यूड CSAT पेपरमध्ये आणि दोन हजार अठरामध्ये वन सिक्स्टी फोर मार्क्स आहेत. तर मी वैयक्तिकली अशा कुठल्या तरी रेडीमेड स्ट्रॅटेजीज वापरल्या नाहीत आणि मला असं वाटतं की बहुतांश लोकांना ज्यांना मार्क्स येतात त्यांच्या वैयक्तिक कुठल्या तरी स्ट्रॅटेजीज आहेत, युनिव्हर्सल सगळ्यांना लागू पडतील अशा स्ट्रॅटेजीज नसतात. ओके, तर हा कोर्स काय आहे, तुमच्या वैयक्तिक ॲबिलिटीजवर फोकस करून तुम्हाला साजेशी अशी स्ट्रॅटेजी बनवणं गरजेचं आहे. आणि बहुतांश ॲज अ स्टुडंट म्हणून आपण ते ओळखू शकत नाही. आपण कोणीतरी काहीतरी सांगते की पॅसेज न वाचता आपण सोडवायचे असतात. ओके, मग काहीतरी स्टुडंट प्रयत्न करतात की पॅसेज न वाचता सोडण्याचा प्रयत्न करतात आणि तिथं चुकतात. असं खरंच शक्य आहे का की पॅसेज न वाचता तुम्हाला उत्तर येतील? काही ठिकाणी शक्य आहे, पण कुठं शक्य आहे ते वेगवेगळ्या स्टुडंटला वेगवेगळ्या पद्धतीने लागू पडेल. लाईक समजा कोणीतरी समजा B S C in microbiology असेल आणि बायोलॉजीवरचा एखादा पॅसेज आला तर कदाचित त्याला ते नॉलेज असेलही. ओके, आणि त्याला माहिती असेल एक्झाम कशी अटेम्प्ट करायची, तर त्यांनी न वाचता कदाचित त्याचं करेक्ट येऊ शकतं. पण हे एखाद्या इंजिनिअरिंगच्या किंवा एखाद्या बी ए इन आर्ट्स असलेल्या विद्यार्थ्याला ती स्ट्रॅटेजी लागू पडेल का? नाही. So what we suggest is we don't think that there are universal strategies. असं युनिव्हर्सल स्ट्रॅटेजी वगैरे काही नसतं. जी स्ट्रॅटेजी असते ती वैयक्तिक असते आणि ती तुम्हाला बिल्ड करायला पाहिजे. सो जो काय आम्ही कोर्स कंडक्ट करणार आहे त्या कोर्समध्ये फोकस हाच असणार आहे की तुमच्या वैयक्तिक स्ट्रॅटेजी तुम्ही प्रिपेअर करा. ओके, सो कशा पद्धतीने करणार आहे आम्ही, तर बहुतांश करून म्हणजे जर तुम्ही आता ॲप्टिट्यूडच्या पेपरचं स्वरूप बघितलं तर ते असं आहे की साधारणतः पंचावन्न प्रश्न हे आम्ही असं मानतो की रिडिंग कॉम्प्रिहेन्शनच्या बेसिसवरच आहेत. म्हणजे डेसिजन मेकिंगसुद्धा जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केले, पन्नास प्रश्न रिडिंग कॉम्प्रिहेन्शनचे आणि पाच प्रश्न डेसिजन मेकिंग. डेसिजन मेकिंग काय शेवटी ते कॉम्प्रिहेन्शनच आहे. तुम्हाला प्रश्न समजला तर तुम्हाला ते अटेम्प्ट करता येईल, राईट? सो ज्यांचं कॉम्प्रिहेन्शन व्यवस्थित आहे त्यांची प्रिलिम क्लिअर होते. ओके, मग मॅथमॅटिक्स आहे आणि रिझनिंगचे जे प्रश्न येतात अंकगणित वगैरे, ते ॲक्च्युली it depends on किती तुमचं चांगलं आहे. ओके, तर काही विद्यार्थी जेव्हा मला फोन करतात, विचारतात, तेव्हा ते सांगतात की आमचं गणित चांगलं नाही आहे. ओके, आणि गणितापायी ते प्रचंड मोठ्या प्रमाणातल्या कुठल्या तरी भीतीमध्ये असतात. तर खरंच ही एक्झाम गणित टेस्ट करण्यासाठी घेण्यात आलेली आहे का? एम पी एस सीचे तुम्ही कुठं सगळेचे सगळे पदं बघा, याच्यामध्ये कुठं तुम्हाला गणित लागणार आहे का? एम पी एस सीने गणितावर फोकस केलेला आहे का तुम्हाला? तर एक प्रकारचा खूप मोठा गैरसमज C SAT paper two संदर्भात आहे आपल्यामध्ये. ॲज अ स्टुडंट म्हणून सांगतो मी तुम्हाला, तो गैरसमज आहे की गणित खूप चांगलं पाहिजे, असं काही नाही आहे. तुम्हाला गणित चांगलंच पाहिजे. एखादी गोष्ट येत नसेल तुम्हाला तर ते सोडून देणं हे सुद्धा स्मार्ट असण्याचं लक्षण आहे आणि ते आपल्याला कोणी सांगत नाही. मग आपण करत बसतो. एखादं प्रॉफिट अँड लॉसचं गणित तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस तुम्हाला येतच नाही तर कमॉन सोडून द्या ना ते. त्याच्यापेक्षा चांगलं तुम्ही कॉम्प्रिहेन्शनवर फोकस करा, बाकीचे जे रिझनिंगचे टॉपिक्स असेल त्याच्यावर फोकस करा, राईट? सो तुम्हाला इथं दोनशेपैकी दोनशे मार्क्स घ्यायचे नाही आहेत, सगळेच्या सगळं आलंच पाहिजे असं नाही. सो स्मार्ट बिहेवियर काय आहे की त्याच्यातलं काय तुम्हाला सोडून देता आलं पाहिजे, राईट? सो ह्या कोर्समध्ये आपण प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त तुमचं कॉम्प्रिहेन्शन कशा पद्धतीने चांगलं होईल आणि इतर जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही मदत करणार आहोत. सो जसं की कॉम्प्रिहेन्शनचे काही पॅसेजेस जे जुने पेपर्स आहेत त्याच्यावरनं आज आजची सिच्युएशन जर बघितली तर बहुतांश विद्यार्थ्यांनी जुने पेपर सगळ्यांनी बघितलेले आहेत, पण त्याच्यामधनं आपण काय शिकलो हे सांगता येणार नाही. ओके, सो त्या संदर्भात आपण लेक्चर्समध्ये चर्चा करू. त्याच्यानंतर काही असे विशिष्ट आणि मोस्टली आम्ही प्रयत्न करणार की ते एम पी एस सीच्या धर्तीवर असलेले पॅसेजेस असतील तसे पॅसेजेस आम्ही तुम्हाला देऊ आणि क्लासमध्ये ते सोडवून एका विशिष्ट टाईममध्ये त्याच्या संदर्भात आपण चर्चा करू आणि त्या चर्चेमधून तुम्हाला सुद्धा एक कॉन्फिडन्स ग्रो होईल. त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रॅटेजीज लाईक कसं दिवसभरातला किती वेळ द्यायला पाहिजे, सध्याचं जर सध्या आत्ताचं म्हणजे दीड महिन्यावर एक्झाम आहे आणि एक प्रकारचं प्रेशर एक नैसर्गिक आहे ते बिल्टअप होणं, पण त्याच्यापायी आपण बघतो की बहुतांश स्टुडंट खूप तास अगदी पाच पाच सहा सहा तास सात सात तास सी सॅटचा अभ्यास करतात. तर खरंच असं तासन तास बसून आपली ॲबिलिटी वाढणार आहे का? तर काही लोक म्हणतात ना की ते रिडिंग कॉम्प्रिहेन्शनला काय स्पीड जास्त पाहिजे. ओके, तो, तो वर्ड्स पर मिनिटमध्ये मोजतात. ओके, काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते फिक्स आहे, तर आम्हाला ॲज अ इन्स्टिट्यूट म्हणून असं वाटत नाही की रीडिंग पर वर्ड्स पर मिनिटचा जो स्पीड आहे तो सगळ्या स्टुडंटचा सगळ्या पॅसेजसाठी सारखा असतो. ओके, तर घाबरून जायचं नाही, आपलं वाचनाचा स्पीड कमी आहे तर असं नाही आहे. तुम्ही एखादी चांगली आवडती स्टोरी जर वाचली तर तुमचा स्पीड खूप चांगला राहील, आणि एखादा अत्यंत रट्याळ जर विषय तुम्ही वाचला, तुम्ही आता अभ्यासाचं पण बघा, काही समजा तुम्हाला इकॉनॉमिक्स वाचता तर तुमचा इकॉनॉमी वाचण्याचा स्पीड पण चांगला असतो, आणि तुम्हाला जर पॉलिटी विषय बोर होत असेल तर त्याचा स्पीड पण तुमचा डाऊन होतो. तर असं स्पीडचं काही नैसर्गिक सगळं कोणाचा स्पीड खूपच कमी आणि कोणाचा स्पीड खूपच जास्त आहे असं नसतं. तो आपल्या आवडीनिवडीचा आणि आपल्याला असलेल्या काही इनर अंडरस्टँडिंगचा सुद्धा तो भाग आहे. सो तुम्हाला हे ओळखणं गरजेचं आहे आणि हे ओळखण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करण्यास तयार. मित्रांनो, काही कन्फ्युजन अवॉइड करण्यासाठी ज्या काही क्वेरीज आम्हाला फोनवर येतात त्यामुळे थोडंसं क्लॅरिफिकेशन देतोय की M P S C C SAT booster course जो आहे हा EXAM STUDY मार्फत आता ऑफलाईन मोडमध्येच असणार आहे. या कोर्सचा आम्ही अजूनही ऑनलाईन विचार केलेला नाही आहे. एक्झाम स्टडीचे बरेचसे असे कोर्सेस आहेत की जे ऑनलाईन आहेत. So to avoid the confusion परत एकदा सांगतो की हा कोर्स फक्त ऑफलाईन मोडमध्ये असणार आहे आणि त्याकरिता पत्ता आहे EXAM STUDY, टिळक भवन, केसरीवाड्याच्या बाजूला, ए विंग, तिसरा मजला, नारायणपेठ, पुणे. काही तुम्हाला समस्या असली तर आपलं EXAM STUDY नावाचं ॲप आहे, ऑनलाईनसुद्धा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळू शकेल. ओके, यापैकी कुठल्याही नंबरवर तुम्ही कॉल करा तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल तर. आणि सेमिनारचा टाईम मी परत सांगतो, एकतीस तारखेला संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत सेमिनार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही या आणि तुम्हाला एक्झॅक्टली आणखी डिटेलमध्ये कोर्सचं स्वरूप काय असेल ते आम्ही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करू. So I welcome you to join this batch. आणि त्याच्यामध्ये जर तुमचे दहा वीस तीस मार्क जरी आम्ही वाढवू शकलो तरी आम्हाला खूप छान वाटेल. धन्यवाद.